ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवणगे शाळेचा अभिमान वाढवणारे यश, बेळगावातील मराठी बालसाहित्य संमेलनात आराध्या शिवणगेकर हिला संधी. गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्या वतीने येत्या पंधरा नोव्हेंबर रोजी आयोजित होणाऱ्या पंचवीसाव्या मराठी बालसाहित्य संमेलनात मराठी विद्यामंदिर शिवणगे या शाळेची तिसरी इयत्तेतील विद्यार्थिनी कुमारी आराध्या संतोष शिवणगेकर हिला कथा सादरीकरणाची सुवर्ण संधी मिळाली आहे.
या संमेलनाच्या निमित्ताने अलीकडेच आयोजित करण्यात आलेल्या कथाकथन स्पर्धेत सीमाभागातील तब्बल अडतीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. ही स्पर्धा मूळतः लहान गट पाचवी ते आठवी विद्यार्थ्यांसाठी होती. मात्र आराध्या ही फक्त तिसरी शिकणारी असूनही तिने या मोठ्या गटात सहभाग घेत आपली कल्पकता, आत्मविश्वास आणि सादरीकरण कौशल्याच्या जोरावर परीक्षकांचे लक्ष वेधून घेतलं. परीक्षक मंडळाने तिच्या भावपूर्ण सादरीकरणाला उत्तम प्रतिसाद देत अंतिम सादरीकरणासाठी तिची निवड केली आहे. त्यामुळे आराध्या आता पंचवीसाव्या मराठी बालसाहित्य संमेलनाच्या मुख्य सत्रात कथा सादर करणार आहे. या यशामुळे मराठी विद्यामंदिर शिवणगे शाळेचा शिरपेच अधिक उजळला असून मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच पालक वर्गाने आराध्याचे अभिनंदन केले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.